एका ठिकाणी प्रशासन आणि सत्ताधाऱ्यांवर सांगायचं शहर अस्वच्छ आहे, शहर घाण आहे, त्याच्यावर लावलेला कर कमी करा, आणि दुसरीकडे शहर अस्वच्छ करत फिरायचं, ही उबाठाची म्हणजे नेहमीची पद्धत आहे. उबाठाने आज जाणीवपूर्वक जिथे Maharashtra चं आराध्य दैवत नव्याने वसलेलं आहे डोंबिवलीच्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक, पूर्वीचा घरडा सर्कल, या छत्रपती शिवाजी महाराज चौकाला चारी बाजूनी स्वतःचे झेंडे रोवले होते. झेंडे जिकडे रोवायचे तिकडे रोवा ना, छत्रपती शिवाजी महाराज चौकावर का रोवतात? शहराचं विद्रुपीकरण करू नका ही त्यांना विनंती होती आणि त्याची तक्रार आम्ही महापालिकेकडे, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा तिकडे पुतळा स्थापन झाला तेव्हा महानगरपालिकेने तो परिसर सुंदर आणि स्वच्छ केलेला आहे. आज तो परिसर एक डोंबिवलीची शान बनलेला आहे आणि अशा परिसराला आपले झेंडे काढून तिकडे काय होणार नाही, साध्य होणार नाही. शहर अस्वच्छ होत आहे, एकीकडे जायचं शहर अस्वच्छ आहे, कुठेतरी काहीतरी पाहणी करत दाखवायची, म्हणजे पूर्वी काय केलं नाही, आताही काय करणार नाही, ह्याच्या पुढे काय करणार आहे, ते दिवे किती लावतात ते दिसून येतं, ते त्यांनी तो प्रयत्न करू नये. धन्यवाद.